रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड पोलीस दलाच्या वतीने एकता दौडचे आयोजन. देशाचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस दलाच्या वतीनं एकता दौडचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे.
शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता आयोजित करण्यात आली असून या उपक्रमाचा उद्देश देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षिततेचा संदेश देणं हा असून दौडीची सुरुवात महाराणा प्रताप चौक येथून होणार असून मार्ग सन्मित्र चौक, ईगल चौक, बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दर्गा चौक, नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवबाग रोड असा ठरवण्यात आला आहे. समारोप पुन्हा महाराणा प्रताप चौकात होणार आहे. या दौडीच्या माध्यमातून सरदार पटेल यांच्या राष्ट्र एकतेच्या विचारांची आठवण ताजी होईल. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, सामाजिक संस्थांनी तसेच सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे अशी आमची अपेक्षा आहे, असंही API Mane यांनी नमूद केलं आहे. पोलीस दलाच्या या उपक्रमामुळे शहरात देशभक्तीचा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश अधिक प्रभावीपणे पोहोचणार असून नागरिकांच्या सहभागामुळे सरदार पटेल यांच्या कार्याला अभिवादन करण्याची ही एक उत्तम संधी ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.